नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bharati career academy Jalna यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत येणारी जी काही पोलीस भरती आहे, या पोलीस भरतीमध्ये विद्यार्थी किती घटकासाठी फॉर्म भरू शकतात. तर आत्ताचा जो काही नोटिफिकेशन आलेला आहे, या नोटिफिकेशननुसार आपल्याला किती फॉर्म भरता येतील, त्यानंतर आपल्याला फॉर्म भरण्यासाठी असणारी वयमर्यादा किती असेल, किती तारखेपासून फॉर्म सुरू होणार आहेत आणि आपल्याला याच्या संदर्भामध्ये असणारी शैक्षणिक अर्हता काय आहे, या सर्व गोष्टींच्या बाबतीत आपल्याला चर्चा करायची आहे. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. लक्षात घ्या, हे बघा, इथे तुम्हाला दिसते की हे दोन हजार तेवीसचं नोटिफिकेशन आहे. म्हणजे ही जी काही भरती आहे या भरतीसाठी हे नोटिफिकेशन जारी करण्यात आलेलं आहे. तर हे नोटिफिकेशन कुणाकुणासाठी लागू आहे ते लक्षात घ्या. यामध्ये सविस्तर माहिती आहे म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. लक्षात घ्या, पूर्ण व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. आता तुमच्या लक्षात यायला पाहिजे की हे जे काही नोटिफिकेशन आहे, हे नोटिफिकेशन आपल्याला दिसतंय की हे नोटिफिकेशन आहे तुमचं पोलीस भरतीसाठी. बघा इथे दिलेलं आहे पोलीस शिपाई पदासाठी, ठीक आहे, पोलीस शिपाई चालक पदासाठी, बँडसमनसाठी, सशस्त्र पोलीस शिपाई ज्याला आपण एस आर पी एफ म्हणतो, आणि त्यानंतर कारागृह शिपाई भरतीसाठी, म्हणजे एवढ्या घटकांसाठी हे नोटिफिकेशन जारी करण्यात आलेलं आहे. हे नोटिफिकेशन तुम्हाला जर याच्याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर W W dot police recruitment दोन हजार चोवीस महा डॉट ओ आर जी dot या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. ओके, बघा आता याच्या संदर्भामध्ये अर्ज कधीपासून सादर करता येणार आहेत, तर त्यांनी इथे स्पष्ट सांगितलंय की म्हणजेच आज रोजी म्हणजेच दिनांक पाच मार्च पासून रात्री बारा वाजता ही साईट चालू होणार आहे. अलग लक्षामध्ये पाच मार्चला, आणि याचे फॉर्म सादर करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस मार्च दोन हजार चोवीस. आता याच्यामध्ये थोडंफार जे काही फॉर्म भरण्याचा अंतिम दिनांक आहे यामध्ये वाढ पण होऊ शकते, अलग लक्षामध्ये, परंतु आपल्याला फक्त शेवटपर्यंत टार्गेट आपल्याला हेच ठेवायचं आहे की एकतीस तारीख आपण इथपर्यंत जाऊ, कारण काही जर टेक्निकली प्रॉब्लेम्स आलेले असतील येतील तर त्यासाठी काय होईल, तारीख वाढून पण मिळेल. ठीक आहे, सध्या तरी आपल्याकडे तारीख आहे एकतीस मार्च दोन हजार चोवीस, तिथपर्यंत आपण काय करू शकतो, फॉर्म भरू शकतो. आता हे फॉर्म भरत असताना त्यांनी काय केलेलं आहे, शुल्क पण आकारलेलं आहे. आता लक्षात घ्या, आणि प्रत्येक शुल्क जे काही आहे म्हणजे जेवढे तुम्ही फॉर्म भरणार आहात याच्या प्रत्येकी घटकासाठी वेगवेगळं शुल्क आहे तुम्हाला. त्यांनी सांगितलं बघा, शिपाई शिपाई जे काय आहे पोलीस शिपाई, त्याला आपण कॉन्स्टेबल म्हणतो, याच्यासाठी ओपनचा जर प्रवर्ग असेल तर त्यासाठी चारशे पन्नास रुपये आहे आणि मागास प्रवर्ग असेल तर त्यासाठी तीनशे पन्नास रुपयाचा काय आहे शुल्क लागू झालेला आहे. त्यानंतर चालक शिपायासाठी सुद्धा चारशे पन्नास आहे, इकडे तीनशे पन्नास आहे. म्हणजे सर्व जे काही बाकीचे पद आहेत पाचही घटकांसाठी ओपन जो काही आहे, खुला प्रवर्ग जो आहे, या सर्वांसाठी चारशे पन्नास रुपये शुल्क आकारण्यात आलेला आहे. आणि जो काही रिझर्व्ह प्रवर्ग आहे, मागास प्रवर्ग आहे, यांच्यासाठी तीनशे पन्नास रुपये यामध्ये काय केलेलं आहे त्यांनी शुल्क लागू केलेलं आहे. त्यानंतर बघा आता याच्यामध्ये तुम्हाला सांगितलंय <clears throat> पुढचा जो घटक आपल्याला बघायचा आहे तो आहे तुमचा वयोमर्यादा. आता वयोमर्यादा जी काही आहे, आता कोण किती वर्षासाठी किंवा किती वयापर्यंत ते पात्र आहेत हे लक्षात घ्या. त्यांनी इथे स्पष्ट दिले की अर्ज करण्याचा अंतिम दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी किमान किमान म्हणजे कमीत कमी आणि कमाल वयोमर्यादा खालील प्रमाणे माहिती असणं गरजेचं आहे. आता खुला प्रवर्ग जो समजा ओपन प्रवर्ग आहे यांच्यासाठी कमीत कमी कमीत कमी किती, तो अठरा वर्षाचा असला पाहिजे, कमीत कमी तो अठरा वर्षाचा असला पाहिजे आणि जास्तीत जास्त तो किती असला पाहिजे, अठ्ठावीस वर्षाचा असला पाहिजे फॉर्म भरतेच्या टायमापर्यंत. नंतर काही काही अडचण नाही, फक्त फॉर्म भरायच्या जो काही डेट आहे त्याच्यामध्ये तो अठरा ते अठ्ठावीस या वयोगटामध्ये तो असला पाहिजे, त्यावेळेसच त्याला तो फॉर्म भरता येईल. अठ्ठावीस पेक्षा जास्त असेल ओपन मध्ये तर त्याला तो फॉर्म भरता येणार नाही. त्यानंतर मागास प्रवर्ग, मागास प्रवर्ग म्हणजे कोणत्या सर्व जाती आल्या त्यामध्ये, म्हणजेच अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, त्यानंतर ई एस बी सी किंवा ई डब्ल्यू एस या सर्वांसाठी किमान म्हणजे तो अठरा वर्षाचा तर असलाच पाहिजे, परंतु कमाल वयोमर्यादा जी आहे ती आहे तेहतीस वर्षापर्यंत. म्हणजे यामध्ये तुम्हाला किमान पाच वर्ष वाढून मिळू शकतात रिझर्व्ह प्रवर्ग असेल तर. त्यानंतर प्रकल्पग्रस्त उमेदवार असेल तर प्रकल्पग्रस्त उमेदवार असेल तर त्याच्यासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत तो काय करू शकतो, फॉर्म भरू शकतो. आणि भूकंपग्रस्त उमेदवार असेल तरीही सुद्धा तो काय करू शकतो, पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतो. अशा पद्धतीनं फॉर्म भरण्याची त्याची काय आहे तर किमान आणि कमाल वयोमर्यादा आहे, एवढ्या वयापर्यंत तो काय करू शकतो, फॉर्म भरू शकतो. म्हणजे सर्व जे काही कास्टचे विद्यार्थी आहेत सर्व या लोकांसाठी जवळपास तेहतीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल आणि ओपन असेल तर त्याला किती अठ्ठावीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल. आणि प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त असतील तर त्यांच्यासाठी मात्र पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येऊ शकतो. त्यानंतर पुढचा जो काय आहे तो म्हणजे पाचवा प्रवर्ग, यामधला माजी सैनिक. आता काही माजी सैनिकासाठी सुद्धा काय केलेले आहे त्यांनी जागा ठेवलेल्या आहेत. तर तो अठरा वर्षापासून पुढे सांगितले बघा, उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक तीन वर्षे इतका इतकी राहील. म्हणजेच त्याचा जो काही कालमर्यादा आहे तीन वर्षापर्यंत सेवा दिल्याच्या नंतर ते तेवढ्या प्रवर्गासाठी काय करतो त्याचं इतके म्हणजे समजा त्याची जी काही दहा वर्ष सर्व्हिस असेल तर तो तेरा वर्षापर्यंत काय करू शकतो, फॉर्म भरू शकतो. आलं एक लक्षामध्ये? म्हणजेच दहा वर्षाची सर्व्हिस असेल तर तेरा वर्षापर्यंत, पंधरा वर्षाची असेल तर अठरा वर्षापर्यंत, अशा पद्धतीने त्याला ती फॉर्म भरता येऊ शकतात किंवा त्याच्यासाठी तेवढ्या वयाची मर्यादा आहे. त्यानंतर पदवीधर किंवा अंशकालीन उमेदवार यांच्यासाठी मात्र पंचावन्न वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात आणि जो काही अनाथ वर्ग आहे या लोकांसाठी तेहतीस वर्षापर्यंत फॉर्म भरण्याची काय केलेली आहे, तरतूद केलेली आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता म्हणजे कोणते विद्यार्थी फॉर्म भरण्यासाठी पात्र असतात, तर त्यांनी ते स्पष्ट दिलेलं आहे की बघा इथे बारावी म्हणजेच बारावी किंवा शासनाने समकक्ष म्हणून घोषित केलेली परीक्षा असणे आवश्यक आहे. म्हणजे लक्षात घ्या की ज्याला फॉर्म भरायचा आहे तो बारावीच झालेला असावा असं काही नाही. आलं लक्षामध्ये? म्हणजे तो बारावी तर असलाच पाहिजे. आता ज्या लोकांची बारावी नाही, आता बारावी नाही याचा अर्थ काय, काही लोकांनी डिप्लोमा केलेला आहे, इंजिनिअरिंगचा डिप्लोमा, ओके, किंवा काही लोकांनी I T I केलेला आहे. तर असे जे काही बारावी समकक्ष आहेत, बारावीच्या समकक्ष म्हणजे बारावीच्या समकक्ष असणाऱ्या सर्व प्रवर्गातील किंवा सर्व शैक्षणिक वर्षामध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, जे की आपण डिप्लोमा इंजिनिअरिंगचा असू शकतो किंवा त्याच्यानंतर I T I जे काही आहे दोन दोन वर्षाचे कोर्सेस हे असू शकतात किंवा बारावी असू शकतो. तर असे सर्व विद्यार्थी ह्यामध्ये काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. किंवा बघा यशवंत चव्हाण मुक्त विद्यापीठ पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेल्या व यशवंतराव मुक्त विद्यापीठातून पदवी धारण केलेले उमेदवार, म्हणजे काही मुक्त विद्यापीठामधून काही लोकांनी पदवी धारण केलेली असेल असेही विद्यार्थी त्यासाठी काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. किंवा इथे दिले तुम्हाला विद्यापीठे, मानव विद्यापीठे, ऐच्छिक मान्य शैक्षणिक संस्था प्रदान केलेल्या पदविका समकक्ष किंवा उच्चतंत्र शिक्षण विभाग यांच्याकडील समकक्ष, म्हणजे जे काही पदविका त्याला आपण काय म्हणतो, डिप्लोमा वगैरे म्हणतो, तर असे ज्यांनी कोर्सेस केलेले आहेत हे लोक सुद्धा त्याच्यासाठी काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. या गोष्टी आपल्याला तिथे काय करायच्या तर लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर शैक्षणिक शारीरिक पात्रता आपल्याला बघायची आहे. आता शारीरिक पात्रता जी काही आहे ती महिलांसाठी त्यांनी दिलेली बघा एकशे पंचावन्न सेंटीमीटर पेक्षा नसावी. उंची जी काही आहे महिलांची उंची किती असली पाहिजे, कमीत कमी एकशे पंचावन्न सेंटीमीटर असली पाहिजे आणि पुरुषांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर असली पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा जास्त, तेवढी नाही त्याच्यापेक्षा थोडीफार जास्त असली पाहिजे. अशा लोकांसाठी मात्र इथे काय करता येईल, शारीरिक पात्रता लक्षात घेता येईल. महिलांसाठी मात्र छातीची काही तरतूद त्यांनी दिलेली नाही. मात्र मुलांसाठी काय सांगितलं बघा, न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी व फुगवलेली छाती व फुगवलेली छाती यातील फरक किती असला पाहिजे, पाच सेंटीमीटर पेक्षा कमी नसला पाहिजे. म्हणजे तुम्हाला जी काही चेस्ट आहे, चेस्ट पण मोजणार आहेत त्यामध्ये, तर ही चेस्ट जी काही आहे त्यांनी सांगितलेली आहे की न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवल्याच्या नंतर किमान त्यांच्यामध्ये पाच सेंटीमीटर पेक्षा कमी फरक नसला पाहिजे, म्हणजे जास्त असला पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे ट्रान्सजेंडर जे काही आहेत यांच्यासाठी सुद्धा काय केलेले आहेत त्यांनी, काही अटी ठेवलेल्या आहेत अलग लक्षामध्ये, तर हेही तुम्हाला तिथे पाहता येतील.
पुढचा आता त्यानंतर आहे शारीरिक चाचणी. आता शारीरिक चाचणीमध्ये काय काय बघा. आता शारीरिक चाचणीमध्ये फक्त तीनच इव्हेंट आहेत. आपल्याला माहिती आहे की शारीरिक चाचणी ही किती गुणांची आहे? पन्नास गुणांची आहे. किती गुणांची आहे? फक्त पन्नास गुणांची. त्यामध्ये शारीरिक चाचणीमध्ये पुरुष उमेदवार जे काही आहेत या पुरुष उमेदवारामध्ये सोळाशे मीटर धावण्यासाठी वीस गुण आहेत. लक्षात घ्या, सोळाशे मीटर धावण्यासाठी किती आहेत? वीस गुण. आता त्याच्यामध्ये कमी जास्त पडू शकतात, जसं तुमचा कालावधी येईल टायमिंगचा त्या कालावधीनुसार तुमचे गुण कमी जास्त होऊ शकतात. त्यानंतर शंभर मीटरसाठी तुम्हाला पंधरा गुण आहेत आणि गोळाफेकीसाठी किती आहे तर पंधरा गुण. म्हणजे जवळपास फक्त तीनच इव्हेंट ठेवलेले आहेत. या तीन इव्हेंटसाठी तुम्हाला एकूण पन्नास गुण आहेत. त्यामध्ये महिला जे काही उमेदवार आहे यामध्ये थोडंसं कमी आहे. महिला उमेदवारामध्ये सोळाशे ऐवजी तुम्हाला आठशेच मीटर धावायचं आहे, लक्षात घ्या. आणि आठशे मीटर धावण्यासाठी तुम्हाला किती आहे तर वीस गुण आहेत. शंभर मीटर धावले तर तुम्हाला पंधरा गुण आहेत आणि गोळाफेक म्हटलं तर पंधरा गुण आहेत. हे धावायचं म्हणजे त्यांनी दिलेल्या टायमिंगनुसार तुम्हाला धावायचं आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यावरून तुमचे मार्क्स काय करणार आहेत ते कन्सिडर करणार आहेत, त्या पद्धतीने तुम्हाला कमी जास्त मार्क्स पडतील. आता जो काही ट्रान्सजेंडर आहेत यांच्यासाठी बाबा सोळाशे मीटर धावणे तीच आट आहे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण आणि गोळाफेकीसाठी किती आहे तर पंधरा गुण. आणि सेम अट तुम्हाला महिलांमध्ये पण आहे, तर त्या पद्धतीने तुम्हाला तिथे काय केलेले त्यांनी गुण दिलेले आहे. त्यानंतर लेखी जी काही चाचणी, आता शारीरिक चाचणी अगोदर होणार हे लक्षात घ्या. आता नेहमीसाठी आपल्याला माहिती आहे की पोलीस भरतीसाठी काय होते, शारीरिक चाचणी अगोदर होते आणि त्याच्यानंतर लेखी होते त्यांच्या कट ऑफ लागल्याच्या नंतर. आणि मग कट ऑफ लागल्याच्या नंतर त्यांनी सांगितले की शारीरिक चाचणीमध्ये मिनिमम पन्नास टक्के गुण असणं आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी काय केलेले एकाच दहा प्रमाणामध्ये, एकामध्ये एकासाठी किती दहा मुलं, एका जागेसाठी दहा मुलं ते बोलवणार आहेत आणि ही मुलं शंभर गुणांच्या लेखीसाठी काय असणार आहेत, पात्र असणार आहेत. आलं लक्षामध्ये. आणि त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी सांगितले पुढची एक अट आहे की मिनिमम शंभर पैकी चाळीस गुण मिळणं सुद्धा अनिवार्य आहे. म्हणजे मुलं जरी असतील तर त्याच्यामध्ये किमान चाळीस टक्के गुण तुम्हाला मिळायला पाहिजेत लेखी परीक्षेमध्ये, तेव्हाच तुमचा दोन्हींचा काय केला जाऊ शकतो, कट ऑफ लावू शकतो आणि तुम्हाला काय केलं जाईल, पात्र केलं जाईल. पण जे विद्यार्थी चाळीस गुणापेक्षा कमी गुण घेतील, म्हणजे आता काही काही विद्यार्थी असे आहेत की त्याला चाळीस मार्क पडणार नाही, चाळीस बी मार्क जर पेपरमध्ये पडले नसतील तर तुम्ही त्या परीक्षेसाठी किंवा सॉरी तुम्ही त्या जागेसाठी पात्र नसाल ज्याच्यासाठी तुम्हाला तिथे काय केले आहे, भरती घेण्यात आलेली आहे. आता लेखी जो काही परीक्षेचा कालावधी आहे, लेखी परीक्षेचा कालावधी तुम्हाला स्पष्ट दिलाय किती मिनिटाचा असतो, नव्वद मिनिटाचा. म्हणजे जो पोलीस भरतीचा पेपर आहे तो नव्वद मिनिटाचा असेल, पण तुम्हाला ते अगोदर जावं लागेल की वेळेवर जाता येणार नाही. त्यांनी जो टायमिंग दिला असेल हॉल तिकीटवरती त्या टायमिंगनुसार तुम्हाला काय करावं लागेल, तिथे जावं लागेल. आणि त्यानंतर बघा मैदानी चाचणी ज्यावेळेस तुमची होईल त्याच्यानंतर तुम्हाला ती तारीख दिली जाईल लेखी परीक्षेसाठी आणि त्याच्यासाठी तुम्हाला हॉल तिकीट उपलब्ध केलं जाईल. त्यानंतर पूर्ण जो काही पेपर आहे हा पूर्ण पेपर कोणत्या भाषेमध्ये होणार आहे, मराठी या भाषेमध्ये होणार आहे. आणि यासाठी प्रश्न बहुपर्यायी स्वरूपाचे असणार आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन्स असतील. अलग लक्षामध्ये या पद्धतीच्या अटी त्यामध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत. त्यानंतर त्यांनी काही सिलेबस दिलेला आहे बघा.
ठीक आहे. आता त्यांनी इथं स्पष्ट सांगितलंय की संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकात एका पदाकरिता एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. म्हणजे समजा पोलीस शिपाईचं जे काही पद आहे तर याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी पेपर घेण्यात येणार आहे. आलं लक्षामध्ये? ही मोठी सुवर्ण संधी असेल. काही विद्यार्थी काय करतात, इथे नाही तर तिथे, तिथे नाही तर तिथे, जसं की तीन तीन चार चार जागेवरती जाऊ शकतात. परंतु यावर्षी एक जर फॉर्म त्यांनी भरलेला असेल तर एका फॉर्मसाठी किंवा एका पदासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी पेपर घेण्यात येणार आहे. त्यानंतर अर्जदारांनी ऑनलाईन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज विचारवंतांनी भरावा. म्हणजे तसा विचार करूनच तुम्हाला काय करायचे, त्याचे फॉर्म भरायचे. म्हणजे तुम्ही तीन तीन चार चार जिल्ह्यामध्ये फॉर्म भरता, जेणेकरून तुमचा तो शुल्क जो काही आहे, परीक्षा शुल्क जे आहे ते वाया जाऊ नये असं त्यामधून म्हणायचं आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी फॉर्म भरते वेळेस कुठल्या त्याच्या गोष्टीचा विचार करायचा आहे. लेखी परीक्षेमध्ये काय काय असतं बघा. मग लेखी परीक्षेमध्ये त्यांनी सांगितले अंकगणित आहे, चालू घडामोडी आहे, बुद्धिमत्ता आहे आणि मराठी व्याकरण आहे. याचा अर्थ अंकगणित आणि बुद्धिमत्ता यांच्यामध्ये पंचवीस पंचवीस म्हणजे पन्नास मार्काचा अंकगणित आणि बुद्धिमत्ता हा पॅटर्न असेल. सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी पंचवीस मार्काचे असतील आणि मराठी व्याकरण पंचवीस मार्काचा, म्हणजे असा तो शंभर मार्काचा पॅटर्न असेल. याच्यावरती सविस्तर विश्लेषणचा व्हिडिओ आपण घेतलाय. गणितामध्ये पैकीच्या पैकी मार्क कसे मिळवावेत असा हा आपला एक व्हिडिओ आहे, ज्यामध्ये तुम्हाला पन्नास मार्काचं टार्गेट दिलेलं आहे आणि पन्नास मार्क कसे कव्हर करायचे याच्या संदर्भामध्ये आपण पूर्ण गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलंय की शारीरिक चाचणी आणि लेखी चाचणीमध्ये प्राप्त झालेल्या एकत्रित गुणांच्या आधारे गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. म्हणजे तुमचे जे काही शारीरिक गुण आहेत, म्हणजे ज्याला ग्राउंडला पडलेले मार्क्स आणि लेखीला पडलेले मार्क्स यांच्या आधारावर तुमची काय केली जाईल, त्यामध्ये दो, दोन्ही मार्क मिळवले जातील आणि त्याच्या आधारे तुमची काय केली जाईल, फायनल मेरिट लिस्ट तुमची लावली जाईल. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर पुढचा जो काही भाग आहे बघा, त्यांनी आता इथं फॉर्म, बरेच विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सर आम्ही किती याच्यासाठी फॉर्म भरू शकतो, तर तुम्हाला त्यांनी इथं स्पष्ट सांगितलेलं आहे की पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँडसमन, राज्य राखीव S R P F, police कारागृह इत्यादी जवळपास सर्व म्हणजे ह्या पाच पदांसाठी तो काय करू शकतो, फॉर्म भरू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. त्यानंतर पुढचा घटक बघूया. इथं दिले त्यांनी बघा, परंतु फॉर्म भरत असताना तुम्हाला सर्व पदांसाठी जे काही फॉर्म भरायचे आहेत या सर्व पदासाठी फॉर्म भरताना तुम्हाला प्रत्येकाचं शुल्क वेगवेगळं द्यावं लागणार आहे. म्हणजे जे की पाच पदासाठी तुम्ही फॉर्म भरणार आहात त्या पाच पदांचं वेगवेगळं शुल्क तुम्हाला काय करणार आहे त्याच्यामध्ये आकारण्यात येणार आहे. ठीक आहे. तर या पद्धतीनं आपण हा जो काही व्हिडिओ आहे हा व्हिडिओ त्यामध्ये बनवलेला आहे. विद्यार्थ्यांना बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं की किती पदासाठी त्याला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे. तर याच्या संदर्भामध्ये नवनवीन व्हिडिओ जे काही आहेत हे आम्ही असेच पोस्ट करत जाऊ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.